नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तुशास्त्राप्रमाणे बेडरूम म्हणजे झोपण्याची खोली, आजकाल या रूमची अत्यंत आवश्यकता आहे पहा, कारण 12 ते 12 काम करण्याची या वेळेची आवश्यकता आहे. म्हणजे रात्री 12 तास किंवा दिवसा 12 तास अशा प्रकारे काम करणारी आपली तरुण पिढी आहे पहा. आणि जेव्हा इतका वेळ काम केल्यानंतर त्यांना शांत विश्रांतीची आवश्यकता असते, मग अशा वेळेस त्यांची झोपण्याची खोली ही अतिशय शांत आणि शांततेने, समाधानाने आणि दीर्घकाळ झोप येणारी असायला पाहिजे. मग ती वास्तुशास्त्राप्रमाणे नेमकी कुठे असायला पाहिजे, कशी असायला पाहिजे, याचा आज आपण विचार करणार आहोत. बेडरूम हे बऱ्याच वास्तुशास्त्रज्ञ असं म्हणतात की दक्षिण ही दिशा झोपण्याला अत्यंत चांगली आहे. नैऋत्य दिशेला घरातल्या कर्त्या पुरुषांनी झोपायला पाहिजे की ज्याच्यामुळे त्यांना शांतता, स्वस्थता आणि निवांत झोप लागेल. याबाबत काही वास्तुतज्ञ अगदी ठाम आहेत, परंतु आपल्या ऋषीमुनींनी जे जुने ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत वास्तुशास्त्राप्रमाणे, त्याप्रमाणे कामिका आगम या ग्रंथामध्ये यमपद, कारण आपली वास्तू जेव्हा आपण प्रेम करतो त्यावेळेस त्याची वेगवेगळी पदं आहेत आणि त्या वेगवेगळ्या पदांच्या या देवता आहेत आणि त्या कप्प्यांना, वास्तू कप्प्यांना नावं आहेत. तर यमपद हे दक्षिणेकडे आहे, ते झोपण्यासाठी उत्तम सांगितलेले आहे. का बरं असं सांगितलं असेल? कारण पहा, मृत्यू म्हणजे कालझोप आणि जेव्हा शांत झोप असते त्यावेळेस ती शांत झोप येण्यासाठी, झोपण्यासाठी ही दक्षिण जागा ही योग्य सांगितलेली आहे. कारण यमपद हे यमाला बहाल केलेलं आहे पहा, आणि त्या यमपदामध्ये जी काही निद्रा येईल ती निकोप आणि शांत असेल. अग्निपुराणानुसार दक्षिण दिशा झोपण्यासाठी उत्तम असं कथन केलेलं आहे. तर वायव्य दिशेमध्ये अविवाहित मुलींसाठी, म्हणजे ज्यांचे लग्न होत नाहीये, शिक्षण झालेले आहे, नोकऱ्या करतायत आणि आता विवाह करायचा आहे, त्यावेळेस त्यांचा जर बेडरूम, त्यांची बेडरूम ही वायव्येला असेल अशा मुलींची, तर त्यांचे विवाह लवकर ठरतात.
तसेच आग्नेय दिशेमध्ये अविवाहित मुलासाठी, म्हणजे ज्याचं लग्न नाही झालेलं आहे आणि जो अभ्यास करतोय किंवा जो एखादा ऊर्जापूर्वक काम करतोय, अशा मुलांसाठी आग्नेयामध्ये असणारी बेडरूम ही सगळ्यात प्रशस्त सांगितलेली आहे. तर मानसारमध्ये 36व्या अध्यायामध्ये सांगितलंय की महाभारतामध्ये झोपण्यासाठी दक्षिण दिशा किंवा दक्षिण दिशेकडे किंवा पूर्व दिशेकडे डोकं करून झोपावं. याचा अर्थ काय होतो की पूर्वेकडे डोकं आणि पश्चिमेकडे पाय, दक्षिणेकडे डोकं आणि उत्तरेकडे पाय, असं वर्णन केलेलं आहे. ज्याच्यामुळे मॅग्नेटिक फोर्स जो आहे, पृथ्वीचा मॅग्नेटिक फोर्स म्हणजे उत्तर दक्षिण आसाशी आपण योग्य तो तालमेल ठेवतो आणि त्याच्यामुळे येणारी झोप ही शांत, स्वस्थ आणि आनंदाची असते. पहा, आत्ता आपली जी तरुण पिढी आहे ती रात्रीचा दिवस करते, कारण त्या त्या देशाप्रमाणे त्यांना संध्याकाळनंतर म्हणजे पश्चिमेनंतर काम करावं लागतं. पहा, मग जेव्हा दिवसभर दिवसाची ऊर्जा त्यांना मिळत नाही त्यावेळेस रात्रीची ऊर्जा मिळण्यासाठी त्यांना भरपूर लाईट या एरियामध्ये असावा लागतो. कारण जिथे ते झोपतात तिथेच त्यांचं ऑफिसचं टेबल असतं पहा, त्याच रूममध्ये, कारण खूप थकवा आला की चटकन झोपता यावं अशी त्यामागची भावना असते. मग अशी ही बेडरूम, त्याच्यामध्ये काय काय असायला पाहिजे? त्याच्यामध्ये बेड, जर पती पत्नी असतील तर दोघांनाही सलग बेड हवा. वेगवेगळे बेड जोडून पती पत्नींनी त्या बेडवर झोपू नये, त्यांच्यासाठी एक सलगच बेड असायला हवा. आणि कर्ते पुरुष तिथे झोपतील तर तिथे पृथ्वी तत्व विराजमान झालेलं असतं पहा, ते शांततेने आणि स्वस्थतेने झोपू शकतील. त्यांचं डोकं दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे पाय असावे किंवा पूर्वेकडे डोकं आणि पश्चिमेकडे पाय असावे. त्याच्यामुळे मॅग्नेटिक ॲक्सेसशी, पृथ्वीच्या मॅग्नेटिक ॲक्सेसशी त्याचं ते एकरूप होतं आणि ती एनर्जी जास्तीत जास्त मिळते. जर विरुद्ध दिशेला डोकं असेल तर प्रसरण पावतो, म्हणजे सतत अस्वस्थता राहते पहा, आणि मग त्याच्यामुळे झोप पूर्ण होत नाही आणि झोपेमध्ये डिस्टर्बन्स आला की सगळा दिवस खराब होतो. त्याच्यासाठी बेडरूममध्ये झोपण्याची रचना ही अशीच असायला पाहिजे.
फक्त लॉफ्ट असला तर त्याच्या खाली झोपायचं नाही. लॉफ्टची कडा त्या बेडवर येईल अशा पद्धतीने नको, किंवा त्या लॉफ्टच्या खाली डोकं किंवा पाय असेही असता कामा नये, कारण लॉफ्टच्या खाली वजन येतं आणि ते वजन शरीराच्या त्या अवयवावर जर सतत पडत राहिलं तर त्याच्यापासून त्याला इजा होण्याची शक्यता असते. कारण आजकाल पहा बेडरूम एक्सटेंड केलेले असतात, म्हणजे बाल्कनी आतमध्ये घेतलेली असते, म्हणजे तिथे बीम किंवा लॉफ्ट येतो. मग अशा लॉफ्टला पॅनलिंग करून घ्यावं लागतं. ते जर पॅनलिंग केलं तर त्या लॉफ्टचा दोष राहत नाही, म्हणजे त्या बेडरूममध्ये येणारा ते वजन कमी केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्याला शांततेने झोप यायला पाहिजे, मग त्याच्यासाठी बेडरूममध्ये सुगंध असावा. त्या सुगंधासाठी कुठलीही वनस्पतीची झाडं बेडरूममध्ये असू नये, कोणाच्याच बेडरूममध्ये, ना मुलांच्या बेडरूममध्ये, ना आईवडिलांच्या बेडरूममध्ये, ना मुलींच्या बेडरूममध्ये, की जिथे शांततेने झोप ही महत्त्वाची आहे. मग तिथे काय असणं आवश्यक आहे, कारण सुगंध पाहिजे असं आपण म्हणतो. मग त्या सुगंधासाठी ताजी नैसर्गिक फुलं ज्यांचा सुगंध चांगला आहे, पण हा सुगंध संपल्यानंतर किंवा ती फुलं सुकल्यानंतर ताबडतोब काढून बाजूला ठेवली पाहिजे, की ज्याच्यामुळे त्याचा परिणाम होणार नाही. कारण फुलं सुकली की निगेटिव्हिटी आलीच, मग निगेटिव्हिटी आली की त्याचा त्रास जास्तीत जास्त होतो. म्हणून बेडरूममध्ये स्वच्छता, शांतता, पुरेसा उजेड आणि थंडावा असावा. आता हे लोक जे 8 तास काम करतात, 12 तास काम करतात, ते त्यांचे स्टडी टेबल किंवा ऑफिस टेबल हे बेडरूममध्येच ठेवतात, कारण बेडरूममध्ये खूप कंटाळा आला की थोडा वेळ झोपावासारखं वाटतं, म्हणून त्यांचं ऑफिस टेबल किंवा स्टडी टेबल हे त्या बेडरूममध्ये असण्याचे चान्सेस असतात. मग जेव्हा जेव्हा अशी बेडरूममध्ये हे स्टडी टेबल किंवा ऑफिसचं टेबल असतं त्यावेळेस हे लक्षात ठेवायला पाहिजे की ते पश्चिम, दक्षिण, पश्चिमेकडे असायला पाहिजे, की ज्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन वाढेल, कारण तिथे लॅपटॉप असणार आहे किंवा स्क्रीनच्या संदर्भामध्ये येणाऱ्या सतत काम करण्यासाठी स्क्रीन असणार आहे. तर असा स्क्रीन हा बेडरूमच्या समोर येऊ नये, म्हणून हे वर्किंग प्लेस हे पश्चिम, दक्षिण आणि पश्चिम या साधारण भागामध्ये असायला पाहिजे, ज्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन होईल, कामही होईल, ऑफिसचं काम होईल आणि जास्तीत जास्त स्वस्थता लाभेल आणि एकाग्रतेने ते काम होईल.
आता जसं आपण सुगंध पाहिजे म्हणलो तसं बेडरूममध्ये फक्त एखादी देवाचे फोटो चालणार नाहीत. त्याऐवजी लग्नातला एखादा सुखाच्या आनंदाच्या क्षणाचा फोटो किंवा पतीपत्नींचा आनंदात असलेला फोटो जर तिथे लावलेला असेल तर त्यांच्या सुखामध्ये वाढ होते आणि शांततेने झोप येण्यात जास्तीत जास्त मदत होते. तर अशा या बेडरूमली निरामय आणि आरोग्यपूर्ण आयुष्यासाठी आवश्यक आहे. मग तिथे शांतता आणि स्वस्थता ही आवश्यकच आहे ना. मग सुगंध आणि उत्साहवर्धक वातावरण तिथे असायला पाहिजे. म्हणून एवढ्याच गोष्टी बेडरूममध्ये असणं अपेक्षित आहे. तर तेवढ्याच गोष्टी बेडरूममध्ये असाव्यात. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील भाग पाहू. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पुरवायची असेल तर जरूर शेअरही करा, ज्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती जाईल. आणि तुम्हाला बेडरूमबद्दल आणखीन काही शंका असतील तर तुम्ही जरूर विचारा, कारण बेडरूममधल्या शांततेचा आपल्या अख्ख्या आयुष्यावर परिणाम होत असतो. तर जरूर तुम्ही शंका विचारा, तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल.